जो पर्यंत आई बापाचा श्वास सुराय नालाय नालायकानो जो पर्यंत आई बापाचा श्वास सुराय आई बापाच्या प्रत्येक श्वासाला जीव लावा आई बापाच्या प्रत्येक श्वासावर प्रेम करा यगदा का आई बापाचा श्वास निघून गेला की भिंतीवरचा बाप कधीच तुला मिटीत घेत नाही पोरा आणि भिंतीवरची आई माझ्या लेकरा लेकरा म्हणून कधीच खाली पळत येत नाही पोरा हे पोरा बापाची किंमत तेव्हाच कळते जेव्हा आल्या आल्या आला अच्च र माझा वाघ म्हणणारा आवाज कानावरती येत नाही आईची किंमत तेव्हाच कळते भूक करून घे म्हणणार आवाज आपल्या कानावर येत नाही डॉक्टर इंजिनियर व्हाल उद्या वकील व्हाल उद्या लाखो आणि करोड रुपये कमवाल आणि ते लाखो आणि करोड रुपये त्या तिरुपतीच्या चरणाव जरी ओतलेस पोरा ते लाखो आणि करोड रुपये त्या शिर्डी साईबाबाच्या चरणाव जरी ओतलेस पोरा तो शिर्डीचा साईबाबा आणि तो तिरुपती तुझा केलेला बाप तुला परत कधीच नाही आणून देऊ शकणार पुरा म्हणून आज तुला सांगतोय तुझ्या आयुष्यामध्ये तुझा एकच देव आहे ज्या देवाच नाव बाप आहे पुरा ज्या देवाच नाव बाप आहे आणि तुझ्या आयुष्यामध्ये तुझी एकच देवी आहे ज्या देवीच नाव आई आहे पुरा ज्या देवीच नाव आई आहे आम्ही नालाईक निघालो आम्ही निर्लज्ज निघालो आम्ही तिरुपतीला काय जातो डोक्याची केस काय देऊन येतो महालक्ष्मीला काय जातो उपवास काय करतो नव नऊ दिवस नवरात्रीमध्ये बिना चपलाच काय चालतो एकादशी काय करतो शनिवार काय करतो पण घरातला आई आणि बाप मात्र आम्हाला कधीच कळाला नाही हे इथं दाखला आहे तुकोबा रायांचा उगाच काहीतरी सांगणार नाही बघ प्रत्येक शब्दाला इथं अधिष्ठान बघ विज्ञानाचं अध्यात्माचं मज़त। तुकोबा राया सांगतात माय बाप केवळ काशी त्याने न जावे तीर्थाशी त्याने न जावे तीर्थाशी पण आम्ही सगळं देवदेव केलं पण आम्हाला आई आणि बाप मात्र कळाला नाही एक करोडचा बंगला आहे पन्नास लाखाची गाडी पन्नास लाखाची गाडी आहे वीस सोळा अंगाव सोन आहे पण आई बाप मात्र तर वेदनेत हरपडतो <laughs> काय जाळायचा तुझा बंगला काय जाळायची तुझी गाडी काय जाळायचंय का तुला राजा सजी महाले सौके झाले ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या झोपडी आहे का तुझी पण त्या झोपडीतला आई बाप मात्र आनंदामध्ये हसतोय ती झोपडी करोड रुपयांची झाली पोरा ती झोपडी करोड रुपयांची झाली हे गणितच तुला कधी कळालं नाही अरे बाप जिवंत आहे तोपर्यंत बापाच्या मुखात घास घालायला तुला वेळ नाही आणि बाप मेल्यानंतर दोन दिवस सुट्टी काय काढतोस सगळ्या गावाला काय गोळा करतोस आणि खंडी बराच अन्न गावाच्या मुखात काय मुखात काय घालतो तेव्हा चर्र करून बापाचा आत्मा म्हणतो यातला एक कण जरी मी जिवंत असताना माझ्या लेकरन माझ्या लेकीनं माझ्या मुखात घातला असता तर पांग फिटल असतो ढोंगेस तू ढोंगेस हे तुकडोजी महाराजांचा दाखलाय बघाच काहीतरी बोलत नाही बघ देवळातला देव मेला देवळातला देव मेला अंतरीचा जागवारे नाही जागला आमच्या अंतरीतला देव नाही जागला आमच्या घरातला देव आम्हाला कळाला नाही या ब्रह्मांडाचा सर्वश्रेष्ठ देव कोण जो ब्रह्मांडाला फेरी मारल तो सर्वश्रेष्ठ देव कार्तिकेय गेला ब्रह्मांडाला फेरी मारायला आणि त्या गणपती बाप्पा फक्त आपल्या आई बापाला एक फेरी मारली त्यांच्या चरणाजवळ बसला आणि या ब्रह्मांडातला सर्वश्रेष्ठ देव ठरला त्या देवांना आई बाप कळाला पण माणूस म्हणून आम्ही जन्माला आलो पण आम्हाला मात्र आई नाही कळाली बाप नाही कळाला आमचा धर्म आणि आमचं राष्ट्र नाही आम्हाला कळालं डॉक्टर की चुलीत घालायची तुझी करोड रुपये काय पेटवायचं तुझं त्या करोड रुपयामध्ये तुला जाळायचं What? अनाथ आश्रम मध्ये एका वृद्ध मध्ये गेलो बा पंच्याहत्तरीची ती आजी डोळ्यामध्ये आसव आणून बसलेली होती बघवलं नाही बघ काळीत सर केलं बघ किशामध्ये हात घातला पाचशे रुपयांची नोट हाताला लागली ला आजीच्या हातात ठेवली आजीला म्हंटल आजी हे रडायचं नाही काय तुला आवडतं रोज आणून खायचं बघ पैसे संपलं की अजून पैसे द्यायला तुझं हे लेकरू पळत येतं आजीनं माझ्या गालावरून हात फिरवला हे बाळा भाषण देतोस तूचणार म्हटलं होय आजी तुला कसं कळालं ग अरे बाबा इथं आम्हाला दाखवतेत किशनवर रविवारचं टीव्हीवर तुझी भाषण आम्ही म्हाता म्हाताऱ्या बसून बघतो र लय हसतो बाबा आणि हसवत हसवत कधी रडवतस कळत पण नाही लय रडतो सगळी तरणी पोरं तुझ्या मागं पळतात मी बघत असते तुझं नको पाचशे रुपये मला माझं एक काम करशील का या या पाचशे रुपये पण ठेवून तुझं काम पण करणार सांग की काय काम आहे मी जन्म दिलेल्या पोराला कधी मला भेटायला घेऊन येशील का रे इकडे दीड वर्षापूर्वी इथं सोडून गेले बघ मला चारच दिवसात येतो म्हंटल दीड वर्ष झालं पोरग काय अजून आलं नाही सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत त्या रस्त्याकडे माझी नजर असते पोरग काही येत नाही आणि जीव पण काही जात नाही काही करू मी ए नालाय